जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचा शुभचिंतक. चला आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. सरदार वल्लभभाई पटेल विद्या शिक्षण संस्था संचालित आदर्श इंग्रजी माध्यम प्राथमिक व माध्यमिक शाळा मुक्ताईनगर, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, पिनकोड 425306. मित्रांनो, या शाळेमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी भरती त्यांनी काढलेली आहे. शासन मान्यताप्राप्त शाळेसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. कोणकोणते पद आहेत ते आपण बघूया. पद क्रमांक 1 प्राथमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता असेल BSc, D.Ed, B.Ed. या पदासाठी 2 जागा भरण्यात येणार आहे. पद क्रमांक 2 माध्यमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता BSc, MSc, B.Ed, विषय असणार विज्ञान, गणित. या पदासाठी पण 2 जागा भरण्यात येणार आहे. पुढील पदाबद्दल बघण्या अगोदर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारा व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचेल. चला आता पुढील पदाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पद क्रमांक 3 माध्यमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता BA, MA, B.Ed, विषय हिंदी. या पदासाठी 2 जागा आहेत. पद क्रमांक 4 क्रीडा शिक्षक, महिला आणि पुरुष, शैक्षणिक पात्रता असेल BA, MA, BPEd. या पदासाठी पण 2 जागाच आहे. मित्रांनो, अशा एकूण 4 पदासाठी त्यांनी भरती काढली आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी खालील बाबी काळजीपूर्वक ऐका. 1, इंग्रजीमध्ये कुशल कौशल्य असायला पाहिजे आणि संबंधित विषयामध्ये प्रभुत्व अनिवार्य आहे. 2, पात्र आणि अनुभवी उमेदवारांना आकर्षक वेतन दिले जाईल. 3, पात्र उमेदवारांनी या जाहिरातीच्या तारखेपासून 10 दिवसाच्या आत त्यांचा बायोडाटा त्यांना पाठवायचा आहे. मित्रांनो, अशी आजची जाहिरात होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.